शिवसेना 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 उद्धव साहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा, आदित्य ठाकरे यांचा. नमस्कार, मी मंगेश वाघमारे. आपण पाहतात कोकण सृष्टी. सध्या आपल्या प्रत्येकाला माहित आहे, वसई विरार शहर महानगरपालिकेचा प्रचार अत्यंत शिगेला पोचलेला आहे आणि त्यातच आज आपण आलेलो आहोत विरार पूर्व प्रभाग क्रमांक चार च्या चारही उमेदवारांची भेट घ्यायला आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या ठिकाणी जनतेचा प्रतिसाद आपल्याला कशा पद्धतीने उपलब्ध होत आहे. या ठिकाणी प्रभाग क्रमांक चार च्या अ ब क ड याच्यामध्ये आपलं राजकीय भवितव्य आजमावणारे आहेत नीता राऊतजी, ज्या प्रभाग क्रमांक चार अ मधून त्यांनी आपलं राजकीय भवितव्य जे आहे ते अनुभवत आहेत. त्याचसोबत प्रभाग क्रमांक चार ब मधून संध्या गिरीश दिवाणजी या या ठिकाणी स्वतःचं राजकीय भवितव्य आजमावणार आहेत. तर प्रभाग क्रमांक चार क मधून अजय सदानंद पिंपळे जे आहेत, तर प्रभाग क्रमांक चार ड मधून सचिन वसंत राऊत हे या ठिकाणी लोकांच्या समोर जनप्रतिनिधीचा पर्याय म्हणून आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभे राहिलेले आहेत. आता आपण नीता राऊतजी यांच्याकडून जाणून घेणार आहोत की नीताजी, सगळ्यात आधी तर आपल्याला खूप खूप शुभेच्छा की आपण जनतेच्या समोर एक पर्याय म्हणून उभ्या राहत आहात. आपल्याला सगळ्यात आधी पहिला प्रश्न हा आहे की ज्यावेळेस आपण हा प्रचार करत आहात, तर प्रचार करत असताना आपण लोकांना कशा पद्धतीने तुम्ही पर्याय म्हणून सक्षम आहात याचा विश्वास देत आहात
आम्ही इकडे जे पाणी तुंबतंय किंवा रस्ते बरोबर नाहीये ते सगळं करण्याचं आश्वासन देतोय लोकांना.
आणि ह्या आश्वासनामध्ये लोकांचा काय प्रतिसाद आहे?
आहे, भरपूर प्रतिसाद आहे. सगळे आमच्या पाठीशी आहेत, खंबीरपणे उभे आहेत.
आपल्याला माहित आहे की या ठिकाणी जवळजवळ सात ते आठ वर्ष नगरसेवक नव्हते. आता ही इतक्या कालावधीच्या नंतर नगरसेवकाची ही उमेदवारी आणि निवडणूक आलेली आहे. ज्यावेळेस आपण एक महिला देखील आहात, तर महिलांच्या अशा कुठल्या समस्या आहेत की ज्याच्यावरती महिलांनी खास करून आपल्याशी बोललेलं आहे?
एक तर त्यांचे बचत गटाचे आहेत, त्यांना जे रोजगार मिळाले पाहिजे ते व्यवस्थित त्यांना मिळत नाहीये, ते आपण रोजगार तर त्यांना मिळवून देऊ. किंवा त्यांना वॉशरूम्स म्हणजे सार्वजनिक ठिकाणी वॉशरूम्स व्यवस्थित नाहीत, साफसफाई नसते, ते आहे. बऱ्याच ठिकाणी म्हणजे त्यांचे रस्ते आहेत काही ठिकाणी.
याचाच अर्थ एक साधारण आहे की महिलांचं जे जाळं निर्माण झालेलं आहे ते बचत गट त्याच्यामध्ये मुख्यत्वे हा प्रमुख घटक असतो आणि अशा असंख्य बचत गटाच्या ज्या महिला प्रतिनिधी आहेत, कार्यकर्ते आहेत, ते भेट गाठीभेटी घेत असताना मात्र त्यांच्या व्यथा त्यांच्या समोर मांडत आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी नवखा चेहरा जो आहे त्या संध्या गिरीश दिवाणजी यांचा आहे.
संध्या मॅडम, आपण लोकांमध्ये मिसळत आहात, प्रचार करत आहात. आपल्यासाठी तर राजकारण साधारण नवीन आहे, पण आपले पती ॲडव्होकेट गिरीश दिवाणजी हे शक्यतो संपूर्ण सामाजिक क्षेत्रामध्ये, राजकीय क्षेत्रामध्ये आणि वसई विरारचे नामांकित ख्यातनाम वकील देखील ते आहेत. आज त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावत हा प्रचार करत असताना आपण नक्की कुठल्या समस्या नागरिकांच्या जाणून घेतल्या किंवा आपल्यासमोर असे कोणते प्रश्न उभे राहिले?
अ, प्रचार करताना अ, म्हणजे खूप चांगला प्रतिसाद आलाय जनतेकडून. अ, महिलांकडून महिलांच्या संदर्भात तर बचत गट माझे अगोदर आहेतच, पण अ, महिलांच्या ज्या समस्या आहेत, इकडे लेडीज वॉशरूमच नाहीयेत जवळपास, अ, म्हणजे अवेलेबलच नाहीये जवळपास पण म्हणता येणार, अवेलेबलच नाहीयेत. आणि पाण्याचं समस्या, परत हे अ, पावसामध्ये खूप पाणी भरतं या ठिकाणी.
अ, भीमाची कन्या, आपला पार्श्वभूमी जरी लक्षात घेतली तर आज उबाठा या गटातनं एका भीमकन्येला ही सुवर्ण संधी भेटलेली आहे. तर आपण ज्यावेळेस लोकांमध्ये जाता, आपल्याही समाजातल्या लोकांमध्ये ज्यावेळेस आपण जात असाल तर त्या लोकांच्या शुभेच्छा किंवा त्या लोकांचा आशीर्वाद कशा पद्धतीने आपल्याला उपलब्ध होतो?
खूप अ, त्यांना अ, म्हणजे माझ्याकडून काहीतरी अपेक्षा आहेत की म्हणजे अगोदरचे जे नगरसेवक होऊन गेलेत तर ते अ, आले आणि गेलेत असंच झालेलं आहे, ते परत कधी तोंड दाखवायला आलेच नाही. अ, सर्वांच्या सर्व लोकांच्या मला शुभेच्छा आणि त्यांचा आशीर्वाद माझ्या सोबत आहे.
अजय सदानंद पिंपळे सर हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. सर, गेले पस्तीस वर्ष ते विरुद्ध एक वर्ष आणि शिवसेना उबाठा गटाची जी सध्याच्या घडीला इकडे प्रचारामध्ये रणधुमाळी सुरू झालेली आहे, या प्रस्थापित पक्षांच्या अन्यायाविरुद्ध किंवा या प्रस्थापित पक्षांच्या कारभाराविषयी कार्यकर्ता आणि सध्या उमेदवार आणि लोकांमध्ये असलेली भावना जी आपण फिरत असताना आपल्याला समजलेली, आपण कशा पद्धतीने मांडा?
पहिल्या सगळ्यांना जय महाराष्ट्र. कोकण सृष्टी या पत्रकारांनी आमची जी दखल घेतली त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. पहिला साहेबांनी प्रश्न विचारला की पस्तीस वर्षापासून राज्य चालू आहे. ठीक आहे, आमचं आता माझं वय पन्नास आहे, माझा जन्म डोंगरपाड्यातला आहे, मी हे सगळं बघितलेलं आहे, स्वतःला विरार घडताना बघितलेलं आहे. त्याच्यासाठी आम्हाला हे काही नवीन नाहीये. आम्ही संघर्षातली लोक आहेत. ज्यावेळी शिवसेना स्थापन झाली एकोणीसशे सहासष्ट पासून, त्यापासून आमची संघटना ही जोडली गेलेली आहे. बाळासाहेब ठाकरेंनी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी ही सर्वसामान्य माणसांसाठी संघटना स्थापन केलेली आहे, मराठी माणसांसाठी संघटना स्थापन केलेली आहे. त्याच्यामध्ये हळूहळू सगळे जोडत गेलेले आहेत आणि आता सर्व समुदाय, मग तो परप्रांतीय असू दे, इतर समाज असू दे, तो संपूर्ण जोडला गेलेला आहे. त्याच्यामुळे आम्हाला काम करत असताना कुठल्याच प्रकारचं वसई विरारमध्ये कुठल्याच प्रकारची अडचण येत नाही, कारण की साहेबांचा आमचा पहिला शब्द आहे, पहिले ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण. साहेबांनी पहिलाच प्रश्न केला की यावेळी दोन हजार चौदाला जे शेवटचं इलेक्शन झालं आणि नंतर आता इलेक्शन होते, दोन हजार चौदा ते दोन हजार सव्वीस हा खूप मोठा कालखंड आहे. हा टोटल दहा वर्षाचा कालखंड आहे आणि या कालखंडामध्ये एक सुद्धा नगरसेवक या या आपल्या प्रभागामध्ये काम करत नव्हता. ज्यावेळी दोन हजार चौदाला इलेक्शन झालं त्यावेळी मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा उपविभाग प्रमुख होता. आम्ही आमच्या पक्षाचे जे उमेदवार होते त्यांना आम्ही चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. त्यांचं नाव आहे मनीष वैद्य. परंतु दोन हजार चौदाला ते मनीष वैद्य शिवसेनेच्या पक्षामधून हरले. हरल्यानंतर त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आणि घरी जाऊन बसले. त्याच्यानंतर जी धुरा आली ती माझ्यावरती आली. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मी उपविभाग प्रमुख होतो आणि ते घरामध्ये बसल्यानंतर ते कधीच बाहेर पडले नाही तीन वर्ष. मग मी संघटना दोन हजार चौदाला विभाग प्रमुख म्हणून मी संघटना चालवली. सगळ्या पोरांबरोबर आम्ही काम करत राहिलो, कारण की बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे लढायचं, रडायचं नाही तर लढायचं. आणि हा संघर्ष आम्ही आमच्या डोंगरपाड्यापासून घेतलेला आहे आणि म्हणून आम्ही लढत राहिलो. त्याच्यानंतर कोरोनाचं संकट आलं. त्या कोरोनाच्या संकटामध्ये आमचे जे साहेब आहेत ते मुख्यमंत्री झाले, त्यांना काम करण्याची चांगली संधी मिळाली नाही, कारण की त्यावेळी जगामध्ये महामारी होती. आणि या महामारीमध्ये तुम्ही बघितलं असेल की उत्तर प्रदेशमध्ये कसे ते शव सोडले तरी नदीवरती. परंतु आम्हाला सांगितलेलं आहे, माझं कुटुंब माझी जबाबदारी. ज्या पद्धतीने साहेब महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख होते आणि त्यांनी अख्खी महाराष्ट्राची जबाबदारी सांभाळली आणि मी विभाग प्रमुख असल्यामुळे मी या विभागाची जबाबदारी सांभाळली. त्यावेळी आम्ही सॅनिटाईज केलं, लोकांना बेड नव्हते मिळत, आम्ही बेड मिळवून दिले, आम्ही खिचडी खिचडी वाटली, आम्ही चोवीस तास सेवेमध्ये होतो आणि अशा पद्धतीने आम्ही काम करत होतो.
सर, आता रडायचं नाही लढायचं हा एक नारा आपण कार्यकर्ता म्हणून सगळ्या कार्यकर्त्यांच्या समोर दिलेला आहे. पण आज प्रश्न आहे की आज तुमच्या समोर जे प्रतिस्पर्धी पक्ष जे आहेत ते पैशाने तुल्यबळ असं बोलू शकत नाही, ते पैशाने खूप मोठ्या स्तरावरती आहेत. अशा वेळेस आपल्या कार्यकर्त्यांच्या समोर जे एक आव्हान उभं राहिलेलं आहे की निष्ठा आणि पैसा याच्यामध्ये लोकांनी काय निवडलं पाहिजे वगैरे, तर अशा वेळेस त्या प्रस्थापित लोकांच्या समोर लढत असताना आपण कसं आव्हान कराल? कारण की आज जे कोणी आहेत प्रस्थापित पक्ष वगैरे ते, तर नक्कीच सगळीकडे अशी चर्चाही आहे की निवडणुकांमध्ये पैसे वाटले जातात, अमकं वाटलं जातं, आपल्याकडे पुरावा तर काही नाही, पण अशी ऐकीव चर्चा आहे. मग असे प्रश्न देखील आपल्या समोर आल्याच्या नंतर आपण कशा पद्धतीने याच्यावरती कार्यकर्त्यांशी बोलता?
मी एवढंच सांगेन, प्रस्थ हे प्रत्येक वेळी कोणाचं नाही कोणाचं असते. ज्यावेळी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी एकोणीसशे सहासष्ट साली शिवसेना या पक्षाची स्थापना केली त्यावेळी पण प्रस्थ होतच ना, मग ते कधी थांबले का कोणासाठी? मग जर ते थांबले नाही, आपल्याला पण एक रोल मॉडेल ठेवायला लागतो. आपल्याला पण आपला विकास करायचा असेल तर आपल्याला ब्लू प्रिंट ठेवायला लागते की मला अशा पद्धतीने या शहराचा विकास करायचा असत आहे. म्हणूनच आम्ही आदर्शवाले लोक आहेत. स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणा, त्यांनी पण आदर्श ठेवलेला, महात्मा गांधी म्हणा, त्यांनी सुद्धा आदर्श ठेवला. त्यावेळी इंग्रजांची सत्ता उलटून लावली, हे कोण राहिले?
हे कोण राहिले? मग जर आपण हे करू शकतो, ते करू शकतात, तर आपण का नाही करू शकत? तर तुम्ही रोल मॉडेल ठेवा, आदर्श ठेवा. बदल हा नक्कीच आहे आणि तो सृष्टीचा बदल आहे, तो होणारच. फक्त तुम्ही संघर्ष करा आणि संघर्षामधून यश मिळणारच आहे.
संघर्षामधून यश हे अटळ असतं. कार्यकर्त्यांशी बोलताना नागरिकांच्या समोर परिवर्तन ही विकासाची नांदी असते, अशा पद्धतीचा अशा एक उमेदवार म्हणून ते लोकांच्या समोर मांडत आहेत. आता आपल्या सोबत प्रभाग क्रमांक चार ड मधून सचिन वसंत राऊतजी हे आलेले आहेत. सचिन सर नमस्कार.
नमस्कार.
सध्याच्या घडीला वसई विरारमध्ये नेहमी असं एक म्हटलं जायचं की वसई विरारचं राजकारण म्हणजे दहशतीचं राजकारण किंवा वसई विरारच्या राजकारणामध्ये गुंडशाही असते किंवा धमकावण्याचे प्रकार असतात. ज्यावेळेस आपण आता सध्या फिरत आहोत, दहा वर्ष झालेली झालेली आहेत की निवडणुका या ठिकाणी लागलेल्या नाही आहेत आणि दहा वर्षामध्ये आत्ताच्या ठिकाणी काही नवे मतदार पण आहेत जे आता तुम्हाला प्रचारामध्ये भेटतही असतील वगैरे ते, पण हे जे परिवर्तन आहे आणि ह्या परिवर्तनावरती जे दहशतीचं राजकारण वगैरे जे असे एक शिक्कामोर्तब असायचं अप्रत्यक्षपणे, पण आपण ह्या सगळ्या गोष्टीवर काय उत्तर द्याल?
बरोबर. मी तर सर्वप्रथम सांगेल, मी इथला भूमिपुत्र आहे. आता दहशत वसई विरार राहिली नाही आहे. त्यांनी जे जे दाखवले ते संपलेलं आहे. दोन एकोणीस मध्ये त्यांनी दहशत दाखवली होती आणि ही दहशत संपलेली आहे. आणि आता जे आमच्या समोर उभे आहेत ते बहुजन विकास आघाडी होते, ते पुन्हा भाजपात गेल्यात. भाजपने वॉशिंग मशीन फ्री करून ते आल्यात. आमच्या पुढे जी शेती जी होती भोजनात ती आमच्या विरोधात होती. आता भाजपा आहे, पण दोघं हे शेतीचे गट आहे ना, शेती सोडून ते भाजपात गेले होते, ते आमचे प्रतिनिधी नाहीच आहेत, अपोजिट प्रश्न नाही नाहीच आहेत ते आमचे.
सध्याच्या घडीला वसई विरारच्या ज्या प्रमुख समस्या आहेत, एक तर बेकार रस्ते आहेत, त्याच्यानंतर या ठिकाणी आपण बघतो की ट्रॅफिकची सगळ्यात मोठी ज्वलंत समस्या ह्या शहरामध्ये भेडसावते, त्यासोबत पिण्याच्या पाण्याचे असंख्य प्रश्न आहेत आणि ह्याच विरारमध्ये रमाबाई अपार्टमेंट सारखा दुर्घटना देखील झालेली होती की ज्याच्यामध्ये असंख्य लोकांना, साधारण अठरा लोकांना त्याच्यामध्ये पंचवीस लोकांना जीव गमवावा लागलेला होता आणि जिथे अनधिकृत बांधकामाचं जाळं या वसई विरारमध्ये भरपूर पसरलेलं आहे.
हो हो
ह्या सगळ्या समस्यांना आपण उमेदवार म्हणून आणि जर आपण सत्तेमध्ये आलात, नगरसेवक म्हणून जरी आलात तरी आपण ह्या सगळ्या समस्यांवरती कसं उत्तर शोधणार आहात?
पहिल्या गोष्ट, आमच्याकडे कौलाणी पाडा, राक्षसी पाडा जेवढे जेवढे पाडे आहेत तिकडे पाणी येत नाही. आम्ही त्यांना फोर्सने पाणी सप्लाय करू. दुसरं, आपल्याकडे जीवदानी म्हणून मोठं तीर्थस्थळ आहे, तिथे फुल ट्रॅफिक जामची समस्या होते, कारण तिकडे रस्ता छोटा आहे. आपण इकडे क्लस्टर म्हणजे जी ऑलरेडी एस आर डेव्हलपमेंट झालेली आहे दोन हजार वीसला, पण ती अंमलात नाही आणलेली आहे. आपण ती अंमलात आणू, जेणेकरून यांची एस आर डेव्हलपमेंट होऊन जाईल. तिसरा रस्ता जो आहे आता फुटपाथवर यांनी अतिक्रमण केलेला आहे आणि फुटपाथला सुद्धा श्वास घ्यायला जमत नाही, कारण हे टपऱ्या कोणाच्या आहेत? सत्ताधाऱ्यांच्या आहेत, बीजेपीवाल्यांच्या टपऱ्या आहेत इकडे. आपण त्या टपऱ्या सगळ्या हटवणार, पूर्ण रस्ता क्लीन करणार आणि नागरिकांसाठी आपण रस्ता ओपन करून देऊ.
पस्तीस वर्ष विरुद्ध एक वर्ष आणि आता शिवसेना उबाठा गटाचा हा पर्याय, या तिघांचा या दोन्ही याच्यामध्ये तुम्ही जेव्हा तुमचा पर्याय सांगता त्यावेळेस तुमचा पर्याय सांगत असताना काय आव्हान असतं?
बघा, आम्हाला आव्हान तर नाही आहे. जनतेचा एवढा इतका चांगला प्रतिसाद आहे की जनता आम्हाला स्वतः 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 म्हणते की तुम्ही शंभर टक्के येणार. कारण पस्तीस वर्ष काहीच केलं नाही आहे. सव्वा वर्ष फक्त जुमलेगिरी केलेली आहे. यांना विकास करायचा होता. बघा, यांचे बीजेपी खासदार होते का त्यांनी विकास विकास केला नाही? सव्वा वर्ष आमदारांकडे होतं दोन्ही. फक्त यांनी नारंगी ब्रिजचं ओपनिंग केलं. आल्यावर म्हटलं की आम्ही चार महिने ब्रिज चालू करू. आज सव्वा वर्ष ब्रिज सुरू झाला नाही. हे विकास करणार नाही, फक्त जुमलेगिरी करणार.
तर हे प्रभाग क्रमांक चार अ ब क ड चे सर्व उमेदवार होते, ज्यांनी या ठिकाणी आता रडायचं नाही तर लढायचं, संघर्ष ही परिवर्तनाची नांदी आहे असा विश्वास आपल्या ह्या प्रचार कार्यक्रमामध्ये व्यक्त केलेला आहे. चारही उमेदवारांना त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी कोकण सृष्टी हार्दिक शुभेच्छा देते आणि अधिक ताज्या माहितीसाठी पाहत राहा कोकण सृष्टी. आपलं चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. विरार पूर्व. नमस्कार.
जिंदाबाद. शिवसेनेचा वाघ आला, शिवसेनेचा वाघ आला.